पाणी आहे पण लाईन नाही, लाईन आहे पण पाणी नाही. सांगवीकरांच्या या संतापाला भाजपाने दिला आवाज. आज सांगवीत उसळलं तीव्र आंदोलन. प्रशासनासमोर ठाम मागण्या आणि मिळालं थेट आश्वासन. पहा the public व्हॉइसवर संपूर्ण बातमी.
सांगवी विद्युत वितरण विभागाचा वीज पुरवठा सुरळीत, वीज पुरवठा सुरळीत. वारंवार लाईट आहे तर पाणी नाही, पाणी आहे तर लाईट नाही, अशी गत झाली आमच्या सांगवीकर नागरिकांची.
तुम्ही देशपांडे ताई, तुम्ही बोला.
आणि त्या संदर्भातून पाणी पुरवठ्यावाल्यांनी आता काल परवापासून रीतसर पाणी पुरवठा केलाय, पण आज लाईटचा परवा पण लाईटचा हा नेहमीचा विषय झालाय. त्या माध्यमातून आज आम्ही सगळ्या नागरिकांनी एकत्र येऊन आंदोलन करण्याचा हा प्रयत्न की एक दिवसाआड पाणी पुरवठा, त्यातनं लाईटची समस्या, म्हणून आम्ही आज आवर्जून ठणकावून यांना सांगण्यासाठी आलो की आम्हाला लाईट पाण्याच्या वेळेस लाईट ही आवर्जून आणि व्यव व्यवस्थितरित्या लाईट पुरवठा झाला पाहिजे. मागील काळात आपले नुकतेच झालेले आमचे मार्गदर्शक शंकरभाऊ जगताप आमदार यांच्या वतीनं तुमची जी समस्या होती मोठी की या भागाला सत्तर ते ऐंशी हजार मीटर नागरिक यांच्यावर दबाव होता, एवढ्या मीटरचं आणि एवढ्या नागरिकांचं या वितरण विभागावरती लोड होता, तो त्यांनी डिवाइड करून आता फक्त यांच्यावरती वीस ते पंचवीस हजार मीटरांचा यांच्यावर लोड आहे. तर त्यामुळं यांच्याकडील कारभार हा बऱ्यापैकी सुरळीत होण्यासाठी काम कमी झालेलं आहे. तर ज्या महिला भगिनी आहेत, कामगार वर्ग आहेत, ज्यांना वेळोवेळी वेळेनुसार साडेआठ नऊ नंतर कामाला जावं लागतं, पाण्याच्या वेळेस जर अशी समस्या निर्माण झाली तर घरातली एक समस्या, आपल्या कामाची एक समस्या, तर नागरिकांनी करायचं काय, घरातलं निपटारायचं काय, नोकरी सोडायची, असा हा विषय आहे.
माजी नगरसेविका शारदा हिरेन सोनवणे, माझ्याबरोबर सामाजिक कार्यकर्ते गणेश भाऊ ढोरे, माझ्या सर्व सांगलीतल्या महिला भगिनी आहेत, मधुबनमधले सर्व माझे बंधू आहेत. ते विद्युत पुरवठ्याचा निषेध करण्यासाठी आलेलो आहे, कारण पाणी आलं की लाईट जाते. दरवेळेला पाणी आलं की अर्ध्या तासांनी एक तासांनी लाईट जाते आणि एक तास पूर्ण लाईट गेली तर एक दिवसाच्या आड पाणी पुरवठा होत असल्यामुळे महिलांना पुरेसा पा पुरेसं पाणी मिळत नाही आणि आपल्याला दोन दिवस ते पाणी पुरवत पुरवायचं असतं. लाईट गेल्यामुळे सकाळी महिलांना डब्बे बनवायचे असतात, डब्यांना डब्बे पण आपल्याला त्याच्यामुळे बनवता येत नाही आणि वारंवार आम्ही तक्रारी करूनही त्याच्यावर काही सोल्युशन निघत नाहीये. त्यामुळे आम्ही आज इथे निषेध मोर्चा काढलेला आहे.
अ, यांनी काय अ, हे दिलंय, आश्वासन दिलंय आता अधिकाऱ्यांनी?
ते आता म्हणतायत की आम्ही करू, काय अडचणी आहेत त्यांना आम्ही सांगितलं, आम्ही आमदारांथ्रू आम्ही त्या अडचणी पुढे वरपर्यंत पोहोचवू.
गेले दोन तीन महिने झालं हे सर्व नागरिक म्हणते ते बरोबर आहे. पाणी तर खूप भरपूर कमी प्रमाणात येत आहे आणि त्याचप्रमाणे लाईट एम एस सी बीवाले बी आहे ना, सकाळच्या बरोबर पाण्याच्या टायमाला पूर्ण भागातली लाईट घालवतात. आता काय घालवतात ते आम्हालाही माहीत नाही आजपर्यंत. त्यांनी कृपया करून हे करू नये एवढंच आमचं म्हणणं आहे.
नमस्कार, माझं नाव रिद्धी साबळे. मी राहते जुने सांगवी वेताळ महाराज सोसायटी येथे.
अ, जवळपास आता दोन महिने झालेत लाईटचा आणि पाण्याचा खूप खूपच म्हणजे खूपच तक्रार येत आहे. अ, ज्या वेळेला पाणी असतं त्यावेळेला लाईट नसते. मग ते सकाळी असू किंवा संध्याकाळी असू, दोन्ही टाईमला हाच प्रॉब्लेम आहे. काही करून एकतर म्हणजे पाण्याची तर समस्या आहे, तिथे पाण्याची वेळच्या वेळी सोडतात आणि लाईटचं आहे तर ते लाईटचं म्हटलेत की आम्ही करूया म्हणून साठी आता बघूया.
सौ स्मिता अमर देशपांडे. आम्ही राहायला जुनी सांगवी शितोळे नगरमध्ये आहे, गणपती चौकाच्या पुढे. सामान्यतः गृहिणींना काय हवं असतं? सकाळी लाईट आणि पाणी. एक तर पाणी एक दिवसाआड येतं, त्याच्यात आम्ही ते साठवायचं कसं? लाईट गेली की सगळा प्रॉब्लेम होतो. लाईट असते तर पाणी कमी दाबाने आलेलं असतं. आता पाणी छान सुरळीत यायला लागलेलं आहे तर लाईट बरोबर एका तासाने जाते. लाईट गेली की यायला जेव्हा लाईट रिटर्न येते परत, तोवर पाणी गेलेलं असतं. पाणीवाले काय आम्हाला जास्ती वेळ पाणी सोडत नाही. मग आता हा प्रॉब्लेम आम्ही कसा सॉल्व्ह करणार? किंवा ह्या गोष्टीसाठी आम्ही अधिकाऱ्यांकडे आलेलो आहे. त्यांनी आता आमची ही अडचण समजून घ्यावी. मुळात म्हणजे लाईट एवढी फ्लिकर करते की ह्याच्याने जर आमच्या घरातली विद्युत उपकरणं समजा जर गेली तर त्या खर्चाचं आम्ही काय करायचं? कारण आम्हाला फक्त वेळेत पाणी, लाईट हवी आणि त्या पाण्याच्या वेळेत लाईट यावी एवढीच आमची अपेक्षा आहे.
मी ममता पाटील बोलते. आम्ही जुन्या सांगवीत राहतो. माझा मुलगा I T कंपनीमध्ये आहे. लाईट गेल्याने त्याला वर्क फ्रॉम होम करायला खूप प्रॉब्लेम येतात. काही वेळेस वरतून प्रेशर पण असतो आणि ड्युटी होत नाही, त्याच्यामुळे त्याचा जॉब जाईल. असं लाईट व्यवस्थित चालायला पाहिजे हीच मागणी आहे.
तर पंडित, मधुबन लेन नंबर सहामध्ये राहतो. पाणी एक दिवसाआड येत असतं, पण ज्या दिवशी पाणी येतं त्या दिवशीच लाईटचा प्रॉब्लेम निर्माण होतो. असं बरेच गेल्या दोन महिन्यापासून हा प्रॉब्लेम चालू आहे. लाईट आली तरी परत पाच मिनिटात परत जाते. तोच प्रॉब्लेम काय आहे तो कळत नाही. यासाठी आपले सर्वजण नागरिक इथं आज जमलेले आहेत. यांच्या ह्या समस्येचा निपटारा लवकरात लवकर व्हावा असं आश्वासन त्यांनी दिल दिलेलं आहे आणि ते पूर्ण वेळेत करावं हीच विनंती.